मरणानंतर स्वर्ग कोणाला दिसलाय, परंतु जिवंतपणी जर तो कुठे असेल तर तो इथेच. या आपल्या सह्याद्रीत इतके गडकिल्ले आहेत की पाहायला आयुष्य पुरणार नाही. या गडकिल्ल्यांत आज मी मोकळा श्वास घेतोय, पाहतोय झुंज सह्याद्रीची त्या वाहत्या वाऱ्याशी, पाय रोवूनी जमिनीमध्ये त्याची स्पर्धा अस्मानाशी. हा आपला सह्याद्री अनेक छोट्या मोठ्या गडकिल्ल्यांनी संपन्न झाला आहे. तुमच्यासाठी खास अशाच एका किल्ल्याचा व्हिडिओ घेऊन आलोय, किल्ले सरसगड. मी आणि माझा मित्र शुभम जोशी सरसगडावर जायला निघालो. रायगड जिल्ह्यात pali शहरात सरसगड आहे. आम्ही दुपारच्या वेळेस निघालो. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे फारसं ऊन जाणवत नव्हतं. वातावरणात चांगलाच गारवा होता. नागमोडी वळणाचे रस्ते आणि आजूबाजूने हिरवीगार झाडे पाहत आमचा प्रवास सुरू होता. अष्टविनायकात गणना होत असलेल्या बल्लाळेश्वराच्या मंदिरामुळे pali शहर जगप्रसिद्ध आहे. प्रवास करत असताना सरसगड आपल्याला खुणावतो. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि गडवाटेला निघालो. मंदिराच्या मागच्या बाजूने आपल्याला गडावर जाता येते, त्यासाठी सूचना फलक सुद्धा आहेत.
तर मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याशी आहोत. आता आपण सरसगड चढायला सुरुवात करूया.
गडावर जाणारी पायवाट चांगलीच रुळलेली आहे. या निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर सगळं काही विसरायला होतं. गडाच्या दिशेला जाण्यासाठी पाट्या लावलेल्या आहेत, त्यामुळे गडावर जाणे सोपे होते. वाटेवर जात असताना सरसगडाचा सुलका आपल्याला खुणावतो. जसजसं आपण वर जातो तसतसं खालील संपूर्ण भूभाग निहाळता येतो.
तर मित्रांनो, गड चढत असताना आपण दहा पंधरा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर गडाच्या मध्यभागावर येतो, तिथं की एक पठार आहे आणि इथनं आता काही थोडासा वर चढल्यावर आपण गडावर पोहोचू.
पठारावर पोचल्यावर संपूर्ण किल्ला आपल्याला नजरेस पडतो आणि उत्साह वाढायला लागतो. वाटेमध्ये जाताना काही दगडांवर आपल्याला माजणं घातलेलं दिसतं, ते कोणतं तरी देवस्थान असावं ते दर्शवतात.
तर मित्रांनो, वीस तीस मिनिटाच्या चढाईनंतर आपण वरच्या टेकडीपर्यंत असं पोहोचतो आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता पूर्ण pali शहर आपल्या नजरेस पडतं.
तर मित्रांनो, काही अंतर चालल्यानंतर आपल्याला आता कातल कोरीव पायऱ्या पाहायला मिळतात.
गडाची बांधणी पाहून हा गड आपल्याला इतिहासात खूप मागे घेऊन जातो.
तर मित्रांनो, काही कठीण चढणीचा भाग चढल्यावर आपल्याला सरसगडातील ही कातल कोरीव गुहा पाहायला मिळते.
गुहेत आपण जसं जसं आत जातो तसं तिचा आकार निमुळता होत जातो. दक्षिणेच्या बाजूकडील कातल माथ्याला एक मोठी नाल आहे. नालेतून शहाण्णव भक्कम पायऱ्या चढाव्या लागतात.
गुडघ्या एवढ्या अंतराच्या पायऱ्या चढताना आपल्याला दम लागतो. सरसगडाच्या शहाण्णव पायऱ्या चढून आपण सरसगडाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो.
या दरवाजाला pali दरवाजा असं सुद्धा म्हटलं जातं. प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच आपल्याला चौकीदारांच्या दोन देवड्या पाहायला मिळतात. उजवीकडून पंधरा पायऱ्या चढल्यावर आपण दक्षिण बुरुजावर पोहोचतो. आणि किल्ल्याचा नकाशा पाहायला मिळतो. आणि उजव्या बाजूला आपल्या स्वराज्याचं भगवं निशाण फडकताना दिसतं. आणि डाव्या बाजूने आपण किल्ल्याच्या माथ्यावर जायला निघतो. सरसगडाला पगडीचा किल्ला असंही म्हटलं जातं. दोन हजार चोवीस सालच्या शिवजयंतीला गडफेरी दरम्यान pali गावातील ग्रामस्थाला बहामनी कालखंडाचा पुरावा म्हणून येथे गुजरात सल्तनत कालातील नाणे सापडले आहे. दक्षिण बुरुजावरून वर आल्यावर आपल्याला स्वच्छ पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. गडावर एकूण अकरा बारा पाणी टाकी आहेत. एक दोन पाणी टाकी सोडली तर सर्व टाक्यांमध्ये आजवर आपल्याला पाणी पाहायला मिळतं.
सरसगडाची देखभाल एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत भोर संस्थानाकडे होती. त्यानंतर संस्थेने खलासा झाल्यावर सरसगडाची मालकी इतर गडांप्रमाणे सरकारकडे आली. किल्ल्याच्या डागडुजीकडे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे सध्या तरी किल्ला निसर्गाच्या लहरीवर तग धरून उभा आहे. गडावरील हे पाण्याचं खांबटाकं आहे. सध्या त्यात पाणी नाही आहे. टाक्याच्या बाजूलाच कातलात कोरलेलं गणेशाचं सुंदर शिल्प आहे. बाजूलाच कातल कोरीव शिल्प आहे. कॅमेऱ्यातील स्पष्ट दिसत नसलं तरी प्रत्यक्षात थोडंफार दिसतं. त्याचबरोबर सतीशिला आणि व्यापारी लवाजमा पाहायला मिळतो.
मित्रांनो, ही बघू शकता, ही पूर्ण गडाची तटबंदी आहे जी मागे आहे आणि ह्या तटबंदीत एक गुप्त दरवाजा आहे. तो कित्येक वर्ष झाला आहे बघा, खाली ते गुप्त दरवाजा आहे. कित्येक वर्ष झाला तो माती आणि दगडाखाली बुजला गेलेला होता, परंतु यु दुर्गसेवा युवा मराठा फाउंडेशन यांच्यातर्फे ते काम करण्यात आलं आणि तो आता आपल्याला पूर्णतः पाहायला मिळतो. बघू शकता, हे बघू शकता इथे कामाआधी पूर्णपणे बुजला होता आणि कामानंतर आता तुम्ही बघू शकता. गुप्त दरवाजाचा खालून आपण चालत आलो. हे जे बघू शकता पाटी, इथनं आपण आलो. हा बघा, हे आहे ना पाटी लावलेली दिसते, तिथं गुप्त दरवाजा. तिथनं खाली आल्यावर ही जी वाट आहे त्याच्या पुढं आल्यावर आपल्याला एक शौचकूप पाहायला मिळतं. हे दुसरं शौचकूप आहे, दक्षिण बुरुजाच्या इथं पहिलं आहे आणि हे इथं गुप्त दरवाजा खाली उतरल्यानंतर इथं आपल्याला शौचकूप पाहायला मिळतं.
गुप्त दरवाजातून येणाऱ्या वाटेने आपण उत्तर बुरुजाजवळ पोहोचतो. बुरुजाच्या पायथ्याला चंद्रकोर पाण्याचं टाकं आहे. त्याचा आकार चंद्रकोरीसारखा आहे. उजव्या बाजूने आपण गडावरील पहिल्या दिंडी दरवाजातून उत्तर बुरुजावर पोहोचतो. उत्तर बुरुजावरून संपूर्ण आजूबाजूचा परिसर निहाळता येतो.
उत्तर बुरुजानंतर आपण गडाच्या मुख्य गोमुखी महाद्वाराकडे पोहोचतो.
मित्रांनो, हा माझ्या मागे तुम्ही पाहताय तो आहे सरसगडाचा महादरवाजा आहे, गोमुखी महादरवाजा. परंतु हा सध्या आता ये-, गडावर येण्याचा मार्ग काही कारणास्तव बंद आहे, पण म्हणून आपण गडावर येताना pali मार्गे जो दिंडी दरवाजा किंवा खाली प्रवेशद्वार आहे तिकडनं येतो. बघू शकता ह्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या आहेत आणि खाली सध्या जास्त रान आहे. बघू शकता वर येण्याचा मार्ग नाही आहे इकडनं, त्यामुळे हा सध्या तरी दरवाजा बंद आहे.
दरवाजावर कमल आणि कोरीव शिल्प आहे. दरवाजातून वर आल्यावर उजव्या बाजूला जुत्यांचे अवशेष आहेत. कित्येक वर्षे झाली जुत्यांचा चिरा आणि चिरा, ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करून अजूनपर्यंत भक्कम उभा आहे.
तर मित्रांनो, या गडाचा जो मुख्य महाद्वार आहे म्हणजे सध्या बंद अवस्थेत आहे, तिथनं वर आल्यावर बरोबर उजव्या बाजूला आपल्याला अजून एक दिंडी दरवाजा पाहायला मिळतो.
गडाच्या पश्चिमेला दुसरा दिंडी दरवाजा आहे. कमानीचा असलेला हा छोटा दिंडी दरवाजा पाहण्यासारखा आहे. माथ्यावर पोहोचल्यावर आपल्याला शहापीर बाबाचे ठिकाण पाहायला मिळतं.
सरसगडाच्या गडमाथ्यावर आल्यावर बरोबर आपल्याला केदारेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्याच मागे खोदीव तलाव आपल्याला पाहायला मिळतं.
गडदेवता असलेल्या केदारेश्वराच्या मंदिरात प्रवेश करतानाच आपल्याला नंदी पाहायला मिळतो आणि नंदीच्या समोरच शिवपिंड आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि देवडीत असलेले श्री गणेशाची सुंदर मूर्ती आहे.
गडमाथ्यावरून सूर्यास्ताचा आनंद भेटला. अंधार पडायला सुरुवात झाली होतीच. मस्तपैकी गरमागरम चहा केला आणि चहा पिऊन सगळा थकवा दूर झाला. हे अविस्मरणीय क्षण मी सरसगडावर जगलो.
तर मित्रांनो, हा सरसगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.